काय नाही. थोडस का आता एकाला जर म्हणलं, मी समजा सरपंच आहे, मला मला हे पण मी बी बोललो, बाकीचे बोलले, हे सगळ्यांचं सगळ्याला पाहिजे. समजा बखळे असेल, पिंटाप्पा असेल, अं, कोणी ग्रामपंचायत सदस्य असेल, सगळ्यांनी एकदा वेगवेगळे फोन करा ना. हो, आम्हाला लवकरात लवकर एकोणीस फेब्रुवारी पर्यंत हा पुतळ्याचं काम करून देण्यात यावा. आता मी तुम्हाला ते आपण रांजणगावची ती वडगाव कॉलेजची आपण जे पुतळ्याची तुम्हाला मी फोटो टाकले बघा, आपल्याला त्या टाईप आपल्याला हा असा पुतळा बसवायचा आहे. चला ना, हे बघा, तुम्ही कधी बी तुमच्या आले, हे बघा, आम्ही इथं एक तयार आहे यायला, तुम्ही चला. दोन पाच दिवसात खाली आले आले आमचे म्हणतो ना, पाच दिवसात येतो, चार दिवसात येतो, आता आपलं पण फॉलोअप घेणं कर्तव्य आहे. कोणतंही काम करीत असताना त्याचा पाठलाग करणं सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आणि मला आम्हाला वाटतं एकोणीस फेब्रुवारीच्या आतमध्ये व्हायलाच पाहिजे, काम नाही वाटतं व्हायलाच पाहिजे. तर आपण आता समजा मी त्या दिवशी पण साहेब इथं आले होते तिकडं बिडकीनला, त्या दिवशी सुद्धा साहेबाचा शब्द आहे का आपण एक सरपंच लवकरात लवकर करून देतो. आम्ही गेलो ना, पहिला पुतळ्यातच बोलतो, दुसरं कोणतं बोलत नाही. पहिला पुतळा आम्हाला करावा का गावाचा लय मोठा प्रश्न आहे. ते म्हणते हा, त्याच्यामुळे ते ना पैसे वाढून दिले, त्याच्यामुळे हे काम ते पेंडिंग ठेवलं, त्यानं स्वतः पेंडिंग ठेवलं. बा आपण हे पैसे तीन लाखात काही काम होणार नाही सरपंच आहे, त्याला दहा लाख रुपये आम्ही तुम्हाला देतो. आणखी आला त्यांचं भरपूर सहकार्य करणार, आता फक्त पैसे टाकले तर वर्क ऑर्डर झालं तर आपल्याला ते काम होऊन जाईल. झालं तर काय, आपण एक महिन्याच्या आतमध्ये ते काम तयार होऊन जाईल.
कमीत कमी शिवजयंतीपर्यंत जे पलीकडून दगड वगैरे पडलेले ते थोडं व्यवस्थित जर झालं.
तुम्ही आता साहेब सोमवार येते, चालता का गाडी भरून आपण सगळे,
चला चला येऊ ना.
बरोबर की नाही? आता तुम्ही जबाबदारी कोणी घ्या, एक जण घ्या, आपण सगळेजण जमा करायचे, आम्ही तयार आहे, पण तुम्ही संग यायला. हा ना ना सगळ्याला द्या ना. नाही नाही, जबाबदारी म्हणजे आता तुम्ही तरुण पोर आहे बरं काय काय का तुम्ही आले बाहेर, चला बरं, जा बरं, चला बरं साहेबाकडं, बरोबर आहे का नाही? आहे नाही नाही सोमवार राहते, सोमवार राहते साहेब, आहे की नाही? नाही इथं कुठं जवळ असलं जवळ जाऊ, पण ऑफिसला गेलं ना चांगलं बोलता येईल. हा घ्या, आता तर घ्या गाणं.
काय सर?
काय होतं? हा सांगा ना, सांगा काय असलं सांगा.
पाच ते सहा लाख रुपये जमा झाले होते. गावकऱ्यांनी जमा केले, कोणी दोन हजार, कोणी तीन हजार केले का नाही? ते मग ते पैसे कुठे गेले का मग?
कोणते?
मूर्तीसाठी जमा केले होते पैसे गावकऱ्यांनी, कोणी दोन हजार कोणी तीन हजार दिले होते असे. तर ते पाच सहा लाख रुपये काहीतरी झाले होते. त्याचा काही हिशोबात नाही ना मूर्तीसाठी. मूर्तीचा शिवाजी महाराजच्या मूर्ती चौकाचा ठीक आहे ना, दगड हाटाचा होऊन जाईल, याचा काय विषय नाही.
पाच हजार रुपये दिले.
दिले होते का नाही? आम्ही आमच्या पोराने वीस हजार रुपये दिले होते त्या टायमाला, आमच्या गणपतीनं आम्ही. हा, त्या टायमाला तीन साडेतीन चार लाख रुपये तयार झाले होते. पण पैसे कुठे आहेत? पर मेंबर ऐक ना, पर मेंबरला पाच हजार रुपये दिले होते, दिले होते का नाही? कोणी पाच कोणी सहा हजार रुपये.
हे बघा.
त्या टायमाला तीन साडेतीन चार लाख रुपये जमा झाले होते.
बरं का, ऐका ना, हा विषय बरोबर आहे तुमचा.
हा. दिले होते आहे ना, दिले होते.
हे आता हे कमिटीला आपल्याला बोलावं लागेल.
कमिटी तिथं साडे
हा कमिटीचा विषय नाही,
एवढं नाही माहित ना आपल्याला ते तुमच्याकडे ते मंदिरात कोणी
ते चौकशी करा ना तुम्ही.
आता आम्ही कसं काय चौकशी करतो गावकऱ्याला काय विषय नाही.
नाही, नाही, नाही. मागणारे तुम्ही आज तुम्ही आले आता वर्गणीला आम्हाला नाही म्हणताच येत नाही. असं आहे ना.
अहो, वर्गणी आम्ही दिली, आम्ही नव्हतो आलो वर्गणीला.
अरे बाबा, जी असेल टीम ती तुमची त्यावेळेची.
त्या टायमाला ती
चला, ते बी- ते बी लावू आपण मागे.
हा तू विषय काढला, बरोबर काढला.
बरोबर ते
नाही, नाही, ऐक म्हणजे ऐकून घ्या. हे आपण मागच्या वेळेस पाच पाच हजार रुपये म्हणजे पाच सहा लाख जवळपास पुतळ्यासाठी आपण बरोबर आहे.
जमा केले होते, बरोबर.
पण त्या पैशाचा हिशोब आणि ते काम तेवढं दिसत नाही म्हणून पुढची वर्गणी मागितली आम्हाला पण द्या वाटत नाही.
विषय नाही.
नाही नाही नाही, नाही, ते जाऊन द्या. तुम्हाला म्हणलं पण पाच सहा लाख रुपये जमा झालेले ते.
नाही, नाही,
ती डीपी काढली, तिला एक लाख वीस हजार रुपये लागले. ते तुम्ही दिले का? ग्रामपंचायत आम्हाला पन्नास हजार रुपये देतो, गाळेवाले म्हणे आम्ही पैसे देतो. कोण पैसे दिले आम्हाला?
विषय हा आपल्याला
हा? नाही नाही, डीपी तुम्ही आमच्याकडून जागा साफ करून घेतली. पाच पाच हजार रुपये आम्हाला तुम्ही ग्रामपंचायतचे लोक देणार होते. त्याचा मुद्दा काय आहे? तुम्हाला ते हिशोब लावायचे, ते कोण म्हणते पाच सहा लाख रुपये जमा झाले? मला मी त्याचा जिम्मेदार, मला बोला इथं.
नाही नाही, जेवढे झाले का जमा त्याचा हिशोब जेवढे खर्च झाला त्याचा
तेवढे- हिशोब द्या.
बस, खर्च दाखवून द्या.
हिशोब
त्याचा हिशोब तुम्हाला पहिलेही दाखलेला आहे ना, अजून पण हनुमानच्या टपरीवर हिशोब आहे त्याचा.
ग्रुपवर टाकून द्यायचं.
ग्रुपवर टाकेल त्याचा पहिला हिशोब.
म्हणल्यावर काय विषय नाही.
त्याचा हिशोब पहिलाही दाखलेला आहे. पाच लाख कोण म्हणलं पाच लाख आहे, त्याला चाल ना. एक लाख वीस हजार रुपये त्या डीपीला गेलेले, त्याचे पैसे कोण देणार?
जे जे झालं ना बरं का जे झाला ना तो हिशोब द्यायचा.
जे झालं का?
मोकळा होऊन जातो विषय.
तुम्हाला हिशोब पहिलाही टाकलेला होता, याचा पहिलाही टाकलेला आहे. तो मुद्दा मागच्या वर्षीच नाही, तो त्या पुतळा पोरां बसला होता का त्यावेळेचा मुद्दा आहे.
ऐका, ऐका, ऐका.
त्यावेळेस तहसीलला गेलो, कलेक्टरला गेलो, परत तिथं मेन ऑफिस आहे ते डीपी वाल्याचा तिथं गेलो, त्याचा खर्च सारा लिहिलेला आहे तिथं.
बरोबर, ठीक आहे.
पहिला सारा टाकलेला आहे.
काय अडचण नाही, बरं का?
पाच आणि सहा लाख रुपये कोण म्हणलं सांगितलं?
नाही, ऐका ना, ऐका.
मटेरियल आणलेली ती डीपी काढली, तिला दीड लाख रुपये खर्च आलेला आहे सरपंच.
ऐका.
आम्हाला ग्रामपंचायत आले आणि पाच पाच हजार रुपये आम्ही तुम्हाला जमा करून देतो. आणि कोणा पाच हजार दिले, कोणा अकरा हजार रुपये दिले, आम्हाला सांगा तुम्ही.
ऐका, ऐका, ऐका. ते मी सांगतो ना, सगळं सांगतो ना.
मी दिले ना.
हा काही आपल्या वादाचा विषय नाही.
हा.
म्हणजे आपण जेवढं मोठ्यानं बोललो त्याचं आणखीन त्याचं हे होत. ऐकून घ्या, तू ऐकून आता तू बोलला का नाही?
अहो ही फेक नाही, तुम्हाला आम्ही सांगतो त्याचा हिशोब आम्ही पहिलेही पण दिलेले साऱ्याच लोकांनी.
तू बोलला आता मला बोलून दे थोडस.
हा बोला.
विषय कसा आहे, आपण हळूहळू बोललो तरी सगळ्याला कळतं, मोठ्यानं बोललं तरी कळतं.
हा
पण मोठ्यानं बोलल्यामुळे काय होतं आणखी जे बोलायचं ते विषय बाजूला राहून जातो, बरोबर?
हा
आता समजा विषय निघाला का व पुतळ्याच्या वेळेस बी काही पैसे जमा झाले तर मग झाले तर नाही नाही ऐकून घ्या ना, पूर्ण ऐकून घ्या.
हा हा.
झाले तर मग त्यांनी केले ते आपण क्लिअर हिशोब देऊन टाकायचा.
त्याच्यात विषय असा होईल होता, ऐका ऐका सर.
विषय असा आहे. आणि दुसरी गोष्ट मी काहून बोललो ऐकून घ्या.
हा
आता यांनी आता हे यांनी आता जिजाऊचा कार्यक्रम केला,
विषय निघला.
हा
हे मला चार वेळेस यांचे फोन आले आणि मला इथं पण म्हणले प्रत्यक्ष, अरे तुम्ही हे वर्गणी द्या.
हा.
कल्याणराव म्हणलं वर्गणी द्या बरं का. पण मला मला मी आता कोण बोललो की मला पहिल्याच कार्यक्रमाचे काही असे पैशाचे हिशोब मिळत नाही म्हणून मी यांना टाळलं. दिले की तुम्हाला वर्गणी?
नाही नाही.
नाही दिली. म्हणजे तुम्ही करता तर तुम्ही त्याचं सगळं सगळ्याला सार्वजनिक करा ना तो विषय.
अहो त्याचा हिशोब त्याच्यावर आपण हा
तुम्ही कोण करता मला मला काही माहित नाही, कोणाकडे जमा आहे काय करतं हा काही भाग नाही त्याच्यातला. ज्यांनी बी काही करायचं गावामध्ये त्यांनी जबाबदारी घेतली तर त्याचं पूर्ण तुम्ही समाधान होणे असं उत्तर द्या, हिशोब द्या. म्हणजे पुढच्या कार्यक्रमाला तुला नाही मागत मी, वैयक्तिक नाही मागत,
अहो त्याचा हिशोब आणि त्याची रस्ते सारं. हा हा वैयक्तिक नाही, मी पण वैयक्तिक नाही बोलत.
मी वैयक्तिक नाही बोलला मी हे वैयक्तिक कोणालाही बोलू नाही लागलो, वैयक्तिक नाही हा विषय,
त्याचा हिशोब ते दोन वर्षाचा बाकी आहे, तुम्हाला मी सांगतो. हा हा
हा, चार.
हा सार्वजनिक नाही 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 मी हा
चार वर्ष चेअरमन त्याचा हिशोब आपण पहिले दिला होता का नाही? कोण टाकलेला की त्याचा हिशोब?
फक्त हिशोब दिला म्हणे, बाकी
मग
मी वैयक्तिक बोलू नाही लागलो हा
बर बर, राग नाही येऊन द्यायचा, राग येऊन देत नाही
हा
विषय, मी हा सार्वजनिक
त्याचा, राग नाही येऊन द्यायचा.
हिशोब दिला म्हणजे आपलं क्लिअर झालंय.
जे बी कोणी कार्यक्रम घेत त्या कार्यक्रमाबद्दल
त्या गोष्टी चार वर्ष झालेला आहे, आपण त्याचा हिशोब
हा, चार वर्ष.
बाकी हा विषय नाही,
पहिला दिलेला आहे जनताला.
यावर तर
हा
त्याच्यामुळं असं काही त्याच्यात फेकले होतं पन्नास कोटीचं तो शंभर कोटीचं कोण जे पन्नास त्याला
चला घ्या.
एका कोणी जाईल नाही त्याच्यात.
लय फेक होत त्याच्यात.
हो, हे.
पाच.
<laughs>